आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. सव्वीस जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांना याचा लाभसुद्धा मिळणार आहे. जिल्ह्यानुसार तुम्हाला यादी पाहायची असेल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघावा लागणार आहे. तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकऱ्यांना उर्वरित शेतकऱ्यांना कर्ज आपल्याला पीक विमा मिळालेला नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट असणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठीच मह दोन हजार चोवीस तेवीसच्या खरीप हंगामात एक महत्त्वाची योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना म्हणजे पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा वाटप होय. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या मुख नुकसानीपासून संरक्षण देणे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील आपल्याला ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांना लाभसुद्धा होणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रथम नोंदणी करावी लागते. पीक नुकसान झाल्यास विमा कंपनी तपासणे तपासणी करते आणि नुकसान भरपाई निश्चित करते. या योजनेत पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई दिली जाते, तर उर्वरित पंचवीस टक्केसाठी शेतकऱ्यांना सरकार किंवा इतर संस्थांकडून मदत मिळू शकते. पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार पन्नासपेक्षा पेक्षा कमी आणेवारी असलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा विमा दिला जातो. महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यांमध्ये ही योजना लागू करण्यात आली आहे. त्यापूर्वी सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता, परंतु आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळ मिळू लागला आहे. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नाही किंवा ज्यांना केवळ पंचवीस टक्के पीक विमा मिळाला आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा विशेष लाभ होणार आहे. विमा कंपन्यांची भूमिका या योजनेत अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांना शेतकऱ्यांचे नुकसान तपासणे, मूल्यांकन करणे आणि योग्य नुकसान भरपाई निश्चित करणे या जबाबदाऱ्या पार कराव्या लागतात. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी तत्परतेने काम करणे अपेक्षित आहे. त्यांच्या कार्यक्षमतेवरती या योजनेचं यश अंब अंबलून अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाल्याचे दिसून येत आहे. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेचे स्वागत केले आहे. एका शेतकऱ्याने सांगितले की पिकाची नुकसान भरपाई मिळाल्यामुळे आमच्या आर्थिक समस्या कमी झाल्या. नव्या पिकांची लागवडीसाठी आम्हाला मदत झाली आहे. दुसऱ्या एका शेतकऱ्याने म्हटले, विमा मिळाल्यामुळे कर्जमाफीची मदत मिळाली. या योजनेमुळे आम्हाला शेतकऱ्यांना मोठा सुद्धा फायदा झाला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण करते. त्याचबरोबर विमाच्या रकमेतून कर्ज फेडण्यास मदत होते. मिळालेल्या रकमेतून नवीन पिकांची लागवड करता येते, तर आर्थिक नुकसानीपासून भीतीपासून मुक्तता मिळते. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. इथेच हा व्हिडिओ थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.